ए स्वच्छ साठल्या पाण्यावरती डास हे अंडी देती ग. डबे बाटल्या झाडांच्या कुंड्या कूलर मध्ये बसती ग. काय सांगताय काय?
एडिस इजिप्ती डासापासून डेंगी चिकुनगुन्या होईर. सांधेदुखी अन तीव्र ताप ही लक्षण त्याची दिसतीर.
आजार झाल्यावर करायचं तरी काय? चौरस आहार, विश्रांती, गोळ्या, भरपूर पाणी प्यायचं ग. टेमिफॉस आणि नाशक औषध साठल्या पाण्यात टाकायचं ग. अजून काय करायचं?
फुटके टायर, टाकाऊ वस्तू यांची विल्हेवाट लावायची. पाण्याच्या टाक्या, रांजण भांडी दर आठवड्याला धुवायची.
आठवड्यातून एक दिवस
कोरडा दिवस पाळूया, चिकुनगुनिया आणि डेंगीला पळवून लावूया.
चिकुनगुनिया आणि डेंगीला पळवून लावूया.
पाहिलं का हरे भाऊ, शिरूभाऊ, सारजा मावशी एवढूशा डासाचा प्रताप? मला तो पाहूनच ताप भरायला लागला. तापन सांधेदुखीपासून वाचायचा असेल तर माझ्याकडे आहे एक नामी इलाज. काय करायचं म्हणजे आठवड्यातनं एक दिवस कोरडा दिवस पाळायचा. ए कोरडा म्हणजे तसा नाही काही, कोरडा दिवस म्हणजे घरातील पाणी पिण्याचे लहान मोठे भांडे हांडे रिकामे करून घासून पुसून जमिनीवर कोरडे करून ठेवायचे. ड्रम, कूलर, पाण्याच्या टाक्या, जनावरांचे पाणी पिण्याचे हौद, रांजण सगळं कोरडं करून ठेवायचं. कुंड्यात पाणी साचलं असेल तर ते ओतून द्या. टायर, नारळाच्या करवंट्या यासारख्या टाकाऊ वस्तूत पाणी साचू द्यायचं नाही. असं केल्याने काय होईल, डासांची उत्पत्तीच थांबल आणि एकदा डास नाही म्हणलं की आजार पण नाही. पण एवढं करूनही डास झाले तर डासापासून आपलं संरक्षण करणं गरजेचं. त्यासाठी घरच्या खिडक्यांना जाळ्या बसवा, झोपताना मच्छरदाणीचा वापर करा, कोणताही ताप अंगावर काढू नका, ताप येताच वैद्यकीय सल्ला घ्या. कोरडा दिवस पाळू, डेंगी आजार टाळू.
अरे काय एवढी खरेदी केली रे?
अरे आता पावसाळा सुरू झालाय, डबकी साठणार, त्याच्यामध्ये डास होणार, ते डास आपल्याला चावले म्हणजे आपल्याला हिवताप होणार. आणि सुगीची सगळी कामं बाजूला ठेवून आपण घरामध्ये गोंगडं घेऊन कुडकुड कुडकुड कुडकुडत बसणार.
मग काय तू तालुक्याहून औषध घेऊन आलाय होय?
औषधी नाही, जालीम उपाय आणलाय, तो पण हिवताप होण्याच्या अगोदरचा.
म्हणजे
हिवताप होऊच नये म्हणून तर मी घेऊन आलोय एक गप्पे मासे.
गप्पी मासे?
डासांच्या आळ्यांना खाणारे हे गप्पी मासे साठलेल्या डबक्यात, नाहीतर संथ वाहणाऱ्या पाण्यामध्ये किंवा भाताच्या लागवडीच्या चाऱ्यामध्ये जिथं म्हणून डास जमतात ना तिथं हे मासे सोडायचे. चोवीस तासामध्ये हे मासे त्या डासांच्या आळ्या चाळीस ते पन्नास खात्यात. आता मुळात डासांचीच पैदास थांबल्यानंतर हिवताप कसा होणार?
पण हे मिळतात कुठं?
जिल्ह्यातल्या मत्स्योत्पादन केंद्रात, जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयात, प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि उपकेंद्रात. गप्पी माशांची संगत हिवतापापासून फारकत.
इकडे लक्ष द्या. थंडी वाजून ताप भरला तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तो हिवताप असू शकतो. त्याच्या रक्ताची तपासणी करा आणि त्याला क्लोरोक्विनच्या गोळ्या सुरू करा. एनाफिलिस जातीच्या डासाची मादी चावली तर हिवताप होतो. डासांची पैदास होऊ नये यासाठी घराच्या आजूबाजूची डबकी, गटारे वाहती करा. डासांपासून संरक्षण मिळवण्यासाठी घराच्या दार खिडक्यांना जाळ्या बसवून घ्या. झोपताना मच्छरदाणीचा वापर करा. पाणवठ्यावर गप्पी माशांची पैदास करा. डेंग्यू आणि चिकुनगुनिया याचा प्रसार होऊ नये यासाठी घरात साठवलेलं पाणी दर आठवड्याला रिकामं करा. घराच्या आजूबाजूला हौद, डबे, टायर, फुटके माठ यात पाणी साठू देऊ नका आणि त्या जागा स्वच्छ करा. रक्ताच्या चाचणीत हिवताप आढळल्यास योग्य तो औषधोपचार करून घ्या. हिवतापावरची औषधं सर्व सरकारी दवाखान्यात मोफत मिळतात. वेळीच काळजी घ्या आणि हिवताप टाळा.
अग ग ग ग ग देवा रे देवा,
डास चावला, डास चावला.
अरे डासाची पैदा झाली तर डास चावणारच.
अव पण डासांची पैदास होऊ नये यासाठी करावं तरी काय?
हा, त्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील गटारं स्वच्छ असावी.
डासांचा प्रादुर्भाव रोखण्याकरता तुंबलेल्या पाण्यात घासलेट टाका
आणि गप्पी मासे पाळा.
आणि तेव्हा कशा पायी?
गप्पी मासे डासांची अंडी खाऊन टाकत्यात.
हा, झोपताना डासांपासून बचावाकरता मलम वापरा.
मच्छरदाणीचा वापर करा. घराघरात डासांना दूर पिटाळणारी अगरबत्ती वापरा
आणि गाव डासमुक्त करा.
लक्षात ठेवा, हिवताप हा डासांपासून होतो. कोणताही ताप हा हिवताप असू शकतो. तेव्हा नजीकच्या आरोग्य केंद्रात तात्काळ तपासणी करा.
चार पांच दिनों से तेज बुखार है. सिर, शरीर के जोड़ों और आंखों के पीछे दर्द भी हो रहा है.
हम्म शरीर पर लाल चट्टे भी हैं. ये डेंगू के लक्षण हैं.
डेंगू?
डरिए मत, डेंगू एक साधारण वायरल बुखार है. उपयुक्त इलाज व तरल पदार्थ लेने पर घर पर ही ठीक हो जाता है. बहुत कम मामलों में बुखार के उतरने के बाद भी रक्तस्राव या बीपी कम होने पर अस्पताल में भर्ती होने की जरूरत होती है. डेंगू के लक्षण देखते ही डॉक्टर से मिलें, खून की जांच करवाएं और डेंगू से बचें.
ए भाई जरा देखो तो, टंकी ही नहीं कूलर भी, ड्रम ही नहीं गमले भी, घर में ही नहीं बाहर भी. ए भाई जिधर देखो हर तरफ एडीज मच्छर, घड़े में, टायर में, डिब्बे में, प्याले में, हर जगह पनपता है.
डेंगू और चिकुनगुनिया का मच्छर साफ पानी में ही पनपता है. ड्रम, कूलर आदि को हर सप्ताह साफ करें. कोई भी चीज जिसमें पानी जमा हो सके इधर उधर न फेंकें.
प्यारे, और इस हालत में बचाव ही एक रास्ता है ये भाई।
ये हैं श्रीमान चंद्रभान, साफ सफाई का रखते हैं पूरा ध्यान। साफ घर, साफ आंगन, साफ बर्तन और साफ मन। पर ये गंदगी,
अरे ये तो घर के पीछे है, ये दिखता थोड़ी है।
पर इसका असर दिखेगा, क्योंकि ये गंदगी साथ लाएगी बीमारी, जैसे मलेरिया और अन्य मौसमी बीमारियां भी। बुखार आने पर खून की जांच कराएं। खून की जांच, मलेरिया अथवा डेंगू के इलाज की सुविधा सभी सरकारी अस्पतालों में पूरी तरह निशुल्क है। साफ सफाई रखकर मलेरिया और डेंगू से बचा जा सकता है।
भाई भाई बोले तो अपन के एरिया में अपन से बड़ा डेंजर कौन आ गया भाई?
डेंगू और चिकुनगुनिया।
बोले तो दोनों का गेम बजा देते भाई।
अरे पापा, कूलर में मच्छर की फैक्ट्री डाले है क्या? ड्रम, कूलर, गमले, पक्षियों के बर्तन वगैरह को हर हफ्ते साफ करने का. टायर, प्लास्टिक के कप, ग्लास, नारियल के खोल में पानी जमा ना होने दे. डेंगू और चिकुनगुनिया का मच्छर साफ पानी में पनपता है. मच्छर के काटने से बचे. बुखार हो तो पैरासिटामोल लेने का, एस्प्रिन नहीं.
पर भाई ये बीमारी का पता कैसे चलेगा भाई?
हम्म, सीधा है रे. बदन दर्द, सर दर्द, तेज बुखार, थकावट, बदन पे दाने निकले तो मतलब डॉक्टर को मिलने का, खुद डॉक्टर नहीं बनने का, समझा? <laughs>
वाह भाई, आप तो सचमुच के एम बी बी एस हो भाई।
अरे बाळांनो, काय करताय?
आम्ही डास मारतोय.
का बरं?
कारण त्याच्यामुळे डेंग्यू होतो.
हम्म, डेंग्यूपासून आणखी कसं संरक्षण करायचंय माहितीये का तुम्हाला?
नाही.
ओके, मी सांगतो. डेंग्यू ताप हा एडिस एजिप्ती डासामुळे पसरणारा विषाणूजन्य आजार आहे. डोकेदुखी, डोळ्याच्या खोबणीमध्ये दुखणं, अंगावर पुरळ येणं, बऱ्याचदा त्वचेवर लाल डाग येणं, पाठदुखी, स्नायूत वेद येणं, सांधेदुखी, नाकातून किंवा दाढेतून रक्त येणं, उलटीतून रक्त पडणं, शौचाचा रंग काळा असणं, श्वास घ्यायला त्रास होणं, तसंच निस्तेज, थंड किंवा आर्द्र त्वचा ही डेंग्यूच्या तापाची लक्षणं आहेत. आता मुळात डेंग्यूचा डास म्हणजे एडिस डासाची वैशिष्ट्य आधी समजून घेऊ. या डासाच्या पायावर पांढरे पट्टे असतात म्हणून त्याला टायगर मॉस्किटो असं म्हणतात. हा डास दिवसा चावतो आणि म्हणूनच केवळ आपल्या घरीच नाही तर शाळा, ऑफिस, हॉटेल्स असा बाहेर कुठेही तो चावू शकतो. हा डास लोंबकळणाऱ्या वस्तू, उदाहरणार्थ दोरी किंवा लाईटची वायर, छत्री, काळे कपडे अशा ठिकाणी विश्रांती घेतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या डासांची अंडी वर्षभर पाण्याशिवाय राहू शकतात आणि वर्षभरानंतर पाणी उपलब्ध होताच त्यामधून पुन्हा अळी तयार होते. त्यामुळे डास अळी असलेली भांडी घासून पुसून धुवून स्वच्छ ठेवावीत, जेणेकरून त्याच्या पृष्ठभागाला चिकटलेली अंडी नष्ट होतील.
Prevention is better than cure, म्हणजेच आजार झाल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा आजारी पडू नये यासाठी आधी दक्षता घेणं कधीही चांगलं. यासाठीच डेंग्यूला कारणीभूत असणाऱ्या या एडिस डासाची उत्पत्ती कुठं होते आणि ती कशी रोखायची हे आधी जाणून घेऊ. जिथं जिथं पाणी साचू शकतं, उदाहरणार्थ माठ, पाण्याची भांडी, पाण्याच्या उघड्या टाक्या, कूलर्स, जुने टायर्स, वापरून टाकलेले प्लास्टिकचे कप्स, डबकी, अगदी उघड्यावर पडलेल्या नारळाच्या करवंट्या यामध्ये पाणी साचलं की त्यामध्ये एडिस डासांची उत्पत्ती व्हायला काही वेळ लागत नाही. तेव्हा ही उत्पत्ती रोखण्यासाठी घरामध्ये किंवा घरासभोवती आणि परिसरात ज्यामध्ये पाणी साचू शकेल अशा निरुपयोगी वस्तूंची आधी विल्हेवाट लावली पाहिजे. भंगार साहित्य टेरेस, छप्पर किंवा परिसरात ठेवू नये. कुंड्या, मनी प्लांट यामधलं पाणी वेळोवेळी बदलावं. पाण्याच्या टाक्या आणि ड्रम्स झाकण लावून बंदिस्त करावेत. झोपताना मच्छरदाणी तसेच डास प्रतिबंधक कॉइल्स, मॅट्स किंवा क्रीम्सचा वापर करावा. खिडक्यांना आणि हौदाला जाळी बसवावी. तसेच साचलेल्या पाण्यामध्ये गप्पी मासे सोडावेत. गप्पी मासे हे डासांची अळी आणि कोश खातात, त्यामुळं पाण्यात हे मासे सोडल्यानं मोठा प्रतिबंधक उपाय होतो. आणि आठवड्यातून एकदा तरी सर्वांनी कोरडा दिवस पाळावा, म्हणजेच पाण्याची भांडी रिकामी करून घासून पुसून स्वच्छ कोरडी करून ठेवावीत. पाणी भरलेली भांडी घट्ट झाकून ठेवावीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये दररोज दहा मिनिटांची वैयक्तिक स्वच्छता मोहीम आवश्यक आहे. फ्लॉवर पॉटमधलं पाणी किंवा कुंड्यांखालच्या डिशमधलं पाणी एक दिवसाआड बदलणं, पाणी भरण्याच्या बादल्या आणि इतर भांडी पालथी ठेवणं, छपरावरील पाणी वाहून नेणारी पन्हाळी पंधरा दिवसातून एकदा स्वच्छ करणं, शौचालयाच्या व्हेंट पाईपला जाळी बसवणं, परिसरातली डबकी वाहती करणं किंवा मुजवणं आणि रिकामे न करता येणाऱ्या पाणीसाठ्यात टेमिफॉस हे अळीनाशक वापरणं हे वैयक्तिक उपाय एडिस डासाला आणि डेंग्यूला रोखू शकतात. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे एडिस डासाची मादीच रक्त पिते आणि चौदा ते एकवीस दिवसात साधारणतः तीनशे अंडी घालते. ही मादी शंभर मीटरपर्यंत उडू शकते. डेंग्यू या आजारासाठी उपचार नाहीत, फक्त लक्षणांनुसार उपचार करता येतात. त्यामुळं प्रतिबंध हाच चांगला उपचार आहे. यातूनही एखाद्याला डेंग्यू झालाच तर घाबरून न जाता, ताप अंगावर न काढता सर्वप्रथम रक्ताची तपासणी करून घेणं महत्त्वाचं आहे. शिवाय संपूर्ण विश्रांती, भरपूर पाणी पिणे आणि या आजारात रक्तातील प्लेटलेट्सची संख्या कमी होत असल्यानं ती सतत तपासत राहणं गरजेचं आहे. ताप कमी येण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध घ्यावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेंग्यूचा रुग्ण हा आजाराचा स्रोत असल्यामुळं त्यांनी मच्छरदाणी तसेच डास प्रतिबंधक कॉइल्स, मॅट्स किंवा क्रीम्सचा उपयोग करावा. तरीही आधी सांगितल्याप्रमाणे आजार झाल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा
आजारी पडू नये यासाठी आधी दक्षता घेणं महत्वाचं.